दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाच्या वतीने Nashik जिल्हाध्यक्ष यांच्या पत्नी मंगल भाऊलाल तांबडे यांनी प्रभाग क्रमांक 24 अ मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना शिवसेनेचे Nashik जिल्हाध्यक्ष भाऊलाल तांबडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पक्षातील पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. उमेदवारी अर्ज दाखल करताना शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं असून प्रभागात पक्ष अधिक बळकट करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
24 अ मधून गोविंदनगर येथील रहिवासी आणि माझ्या सौभाग्यवती पत्नी मंगल भाऊलाल तांबडे यांचा प्रभाग क्रमांक 24 अ मधून फॉर्म निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे शिवसेना पक्षाकडून आम्ही उमेदवारीसाठी इच्छुक आहे आणि तो फॉर्म आज आम्ही भरलेला आहे. निश्चितपणानं आम्हाला माहिती आहे, या महाराष्ट्रामध्ये माझे गुरुवर्य शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं विकासाची वाटचाल आणि विकासाकडे पाऊल पडलेलं आहे. गेल्या 3.5 वर्षापासून 4 वर्षापासून ह्या राज्यामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय महिलांसाठी असन, ज्येष्ठांसाठी असन, लहान मुलांसाठी असन, शालेय शिक्षण मुलींसाठी असतील, मुलांसाठी असतील, ज्येष्ठांसाठी असतील, म्हणजे सर्व घटकांना सोबत घेऊन खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्या गरजा ओळखून त्यांच्यासाठी काम करणारे या राज्याचं एकमेव लाडकं नेतृत्व आहे, त्यांचं नाव आहे एकनाथ शिंदे साहेब. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं Nashik शहराचा आणि प्रभाग क्रमांक 24 मधील गोविंदनगर, त्यानंतर आमचं सद्गुरुनगर, कर्मयोगी नगर, खोडेमाळा, तिडके नगर, कालिका नगर, खांडेमाळा, तोरणानगरचा पाठीमागचा भाग आणि आमचा गणेश चौक, बडदेनगर, राणे प्रताप चौक आणि लेखानगर, शिवाजी चौक असा आमचा सगळा हा स्टेट बँकेपासून तर आपल्या गोविंदनगरच्या नंदिनी नदीच्या पर्यंत आणि नदीपासून सिटी सेंटर मॉलच्या अलीकडं तिडके नगरपर्यंत, तिथून तोरणानगरचा कोपरा आणि गणेश चौक ते स्टेट बँक असा हा भौगोलिक व्यास असलेला आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमची सिडकोची मायबाप जनता, तेथील रोजगारीच्या समस्या असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, विजेच्या खांबांचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा पाईपलाईनचा प्रश्न असेल, नंदी नाल्याच्या भिंतीचा प्रश्न असेल, आमच्या गोविंदनगर, समर्थनगर, कर्मयोगीनगरमधील रस्त्याचे, विविध रस्त्यांचे आणि कॉलनी रस्त्यांचे प्रश्न असतील आणि ज्या ज्या भागामध्ये जे आमच्या प्रभाग क्रमांक 24 म्हणून अशा ज्या ज्या अडचणी आपल्याला नागरिकांच्या मार्फत येत असतात त्या माध्यमातून एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नामदार आदरणीय दादाजी भुसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे लाडके आमदार सुहास कांदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ह्या नाशिकचे लोकप्रिय माजी खासदार हेमंतप्पा गोडसे साहेब या सर्वांना सोबत घेऊन या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याकडं या नागरिकांच्या खऱ्या समस्या घेऊन जाऊन आणि त्यांना वाचा फोडून एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सरकारमधून हे प्रश्न निश्चितपणे आम्ही येणाऱ्या काळामध्ये Nashik महानगरपालिकेच्या माध्यमातून निश्चितपणे मार्गस्थ करूया अशी मला स्वतःला 100% अशा अपेक्षा आहे.
स्वामिनी रेणुका माते की जय. आणि आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सर्वांचे लाडके भाऊ, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ व आपले महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब व आपले नाशिकचे लाडके पालकमंत्री, त्यांना बी मी हे करते. आणि शिंदे साहेबांनी सर्वांकरता, सगळं महिलांकरता म्हणजे लाडक्या बहिणींकरता सगळ्या योजना राबवल्या आहेत. त्या योजना सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम आपल्याला करायचे आहे. सगळ्या लाडक्या बहिणींना सोबत घेऊन चालायचे आहेत. आणि आता मी सध्या प्रभाग 24 अ मधून उमेदवारी करत आहे. आज मी फॉर्म भरलेला आहे. आज मी फॉर्म भरलेला आहे आणि सगळ्या महिलांचं आहे का ताई तुम्ही आमच्याकरता उभे राहा, सगळं चांगलं व्यवस्थित काम करा. आणि सगळ्या महिलांनी मी जवळजवळ भरपूर पूर्ण आमच्या 24 प्रभाग फिरलेले आहेत. पहिला एक टप्पा फिरून दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा चालू आहे. पण सगळ्या महिलांची, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांची इतकी समस्या आहे का आम्हाला आमची कामं होत नाही. आमचं सगळं म्हणजे इतकं अनुभव येतोय का इतकं सांगताय का ताई तुम्ही आमचं हे करा, रस्ते नाही, पाणी नाही, का घंटा गाडी येत नाही, हे सगळ्यांचं म्हणजे इतकं अपुरं काम आहे. ते सगळं आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि शिंदे साहेबांची आपली शिवसेना एकदम मजबूत करायची आहे, संघटनेचं काम करायचं आहे. या सगळे या संघटनेचं काम करून या सगळ्या जनतेची सेवा मला करायची आहे.
आमचं असं आहे की आमच्या प्रभागामध्ये ना रस्ते आणि पाण्याची खूप समस्या आहे, तर ती समस्या आमची सोडवण्यासाठी आम्ही ताईंना खूप पुढाकार केला आहे. तर ताईंना सांगितलं की आमच्या त्या समस्या सोडवा, तर ताईंनी आणि भाऊंनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे सतत उभं राहणार. आणि ताई आणि भाऊ म्हटले की आम्ही तुम्हाला सगळ्या समस्या सोडवून देणार आहोत, त्यामुळे आम्ही अगदी विश्वासाने त्यांच्या मागे सतत उभं राहणार. आणि आम्ही ताईंना सगळ्या महिला गोविंदनगरच्या ज्या प्रभागातल्या आहेत तर त्यांनी सगळ्यांनी आश्वासन दिले की ताई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गोविंदनगरमध्ये खूप प्रॉब्लेम्स आहे पाण्याचे, लाईटचे, आणि आम्ही तांबडे ताईंना सपोर्ट करतोय. त्यांना आम्ही सांगितलं की ताई तुम्ही आमच्या समस्या सगळ्या सोडवा आणि त्यांनी आम्हाला पूर्ण विश्वासाने सांगितलं आहे, म्हणून मी एवढं बोलते.
टाइम नाही दिला, आपल्यासाठी करताय.
मी गोविंदनगर अ क्रमांक विभागामधून बोलते. मला फक्त ताईंच्या साठी बोलायचं आहे. ताई म्हणजे आमची घराची आहे. मला फक्त स्त्री शक्तीला पुढे करायचं आहे, कारण की आम्ही आमची समस्या ताईला सगळे सांगितले आहे आणि ताई आमची राहणारी म्हणजे आमची रहिवाशी आहे, म्हणून आम्हाला ताईला सपोर्ट करायचा आहे.
या प्रसंगी संध्या सोनोने, रचना रघुवंशी, रश्मी ठाकूर, सोनल भावसार, मंदा वझरे, मनीषा देवरे, मनीषा सूर्यवंशी, पवित्रा भामरे, सुरेखा कलवर, सोनाली पोटे यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.